यावेळी कुंभोज माळभाग परिसरात छत्रपती शिवाजीराजे तरुण मंडळ व अजित देवमोरे फाउंडेशनच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या चांदीच्या मूर्तीला दुग्धाभिषेक, जलाभिषेक, भगवा ध्वज उपसरपंच अजित देवमोरे यांच्या हस्ते फडकवण्यात आला. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास उपसरपंच अजित देवमोरे व शाहीर बाळासाहेब लाटवडे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. दुपारी बारा वाजता जन्मकाळ सोहळा पार पडला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य अमरजित बंडगर, अभिजित कोळी, सागर पुजारी, आकाश पाटील, महेश कोळी आदी उपस्थित होते. सायंकाळी भजन कीर्तन म्हणत शिवकालीन दांडपट्ट्याच्या खेळाचं सादरीकरण करत पारंपरिक पद्धतीनं गावातील प्रमुख मार्गावरून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पालखीची मिरवणूक सोहळा पार पडला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, जय भवानी जय शिवाजी या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. कुंभोज येथील मुख्य बसस्थानक चौकात सकल मराठा समाजाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास सरपंच जयश्री जाधव यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी सागर कांदेकर, किरण माळी, दीपक कोळी, प्रियदर्शन पाटील, अनिल माने आदी उपस्थित होते. तसेच कुंभोज ग्रामपंचायत कार्यालयात छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस सरपंच जयश्री जाधव व उपसरपंच अजित देवमोरे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.